हॅलो.
हां. श्री स्वामी समर्थ.
बोला. श्री स्वामी समर्थ ताई बोला.
अनुभव शेअर करायचा होता मला.
हां, कुठून बोलताय ताई?
मी बुलढाणा जिल्ह्यातून.
अच्छा, अच्छा. नाव सांगायचंय का?
नाही, नाव नाही सांगितलं मी.
बरं, बरं. काय अनुभवला ताई?
अं, मी असंच माझ्या मुलासाठी आणि सुनेसाठी केंजळे दादा जाऊन सेवा घेतली होती. म्हणजे ते असं की ते आता बारा तेरा वर्ष झाली माझ्या मुलाच्या लग्नाला.
अच्छा. अच्छा.
तर हां, आता पाच सहा वर्षाच्या आधीची गोष्ट ही की अं, पहिल्यांदा चांगली राहायची माझ्या आमच्याशी सगळ्याशीच जसं.
हं. हां, हां, हां.
आता त्यांचं असं झालं की अं, काय असं घरातल्याच एका बाईनं जसं हे केलं,
हां.
मग त्याच्यामुळं जरा ते बिघडले दोघं पण, असे चांगलं बोलत नव्हते दोघं नवरा बायको काय नाही.
हां. हं.
अं, सुनबाई जरा अं, तोऱ्यातच राहायच्या.
हां, हां.
मग काही दिवस ते मी मला समजलं ते की असं असं आहे म्हटलं गड्या हे, पण त्यावेळेस काही मी सेवेत आले नव्हते.
हं. हं, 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 हं.
हां, अं, म्हणजे दोन हजार वीस मध्ये अं, माझं ते मला कॅन्सर झाला होता छातीचा.
अरे बापरे! हां.
हां, त्याच्यामुळं मग माझा मुलगा डॉक्टर आहे.
अरे वाह!
हां, किडनी स्पेशलिस्ट आहे तो.
हां. अ, मग सूनबाई पण डॉक्टर आहे का?
हां, ती बेशुद्ध करायची डॉक्टर आहे ती.
अच्छा, अच्छा. भूलतज्ञ.
हां, भूलतज्ञ. तर मग ते तिथं राहिल्यामुळं मग जरा ते आता सुनायला तुम्हाला तर माहिती की आता आजकालच्या मुलीला कसं राहतं की कोणी सहन होत नाही.
हां, हां. हं. बरं.
म्हणजे असं हां, काही दिवस मग ते एक वर्ष तिथं राहिले सगळं ते अं, माझी हे घेतली ट्रीटमेंट तिकडेच घेतली नागपूरला, अमरावतीहून.
हं. हं.
त्याच्यामुळे मग ते सगळं तिथं सगळं हे ट्रीटमेंट होईपर्यंत मी तिथंच होते.
हं.
मग ते जरा अं, माझ्या खोलीत यायची, म्हणजे माझ्याकडे पाहायचं नाही, माझ्या मिस्टरांशी बोलायचं नाही, असं म्हणजे हं असं ते.
हं. अरे बापरे!
आणि नंतर मग कोरोना चालू झाला, मग तर पाहायचंच काम नाही.
हं.
मग तिला असं हं मग तिला असं वाटायचं की मी ते त्यांच्या घरच्या सगळ्या बाया बंद झाल्या मग कामावाल्या.
हां. हां.
हं, मग तिला असं वाटायचं की जसं यांनी काहीतरी करायला पाहिजेत आता काम थोडंफार, मी तिकडे जाते असं तसं तसं.
हां, हां.
पण माझ्याकडून कामच नव्हतं होत त्यावेळेस.
बरोबर, हां.
हं, म्हणजे ते केमो घेतली की जरा ते माणूस खूप अशक्तपणा येतो.
अरे पण मग ती डॉक्टर असून तिला किंमत नाही का? की केमो घेतल्यावर माणसाची किती अवस्था वाईट असते.
हं, ती काय म्हणायची की जसं काय नसतं होत ते, काही दिवस वाटतं मग नंतर चांगलं होतं, असं म्हणायची ती.
हं.
तिला वाट हं.
काय मूर्ख हो! काय उपयोग यांचा शिकून सांगा?
हो ना, मग तेच ना. मग असं वाईट वाटायचं ना की आपण तिथं राहतो, जास्त दिवस झाले.
हं. बरोबर आहे. मुलगी नाहीये का आणि तुम्हाला?
मला दोन मुली आहेत, लग्न झालेल्या होत्या.
अच्छा, अच्छा. हां.
हं. मग ते अ, तिथं राहिले काही दिवस, मग ते तसं मग आमचं शेवटी शेवटी एक वर्ष राहिले मी, मग शेवटी आमच्या दोघीत जर शिक
हं.
हं.
तिरगा-मिरगी झाली थोडी.
हां, हां.
मग काय दिवाळीच्या वेळेस मग आम्ही घरी आलो इकडं.
हां, हां.
हं, बुलढाणा जिल्ह्यात आहे ना आम्ही, आमचं गाव खेडगाव आहे. मग तिथं आलो मग ते अं, घरी आल्यानंतर मग काय मी काही गेले नाही.
हां, हां.
मग तिने एकाचं दोन सांगून की आई अशा बोलल्या तशा बोलल्या, नवऱ्याला सांगितलं, तो काही माझ्याशी म्हणजे त्यानं एक वर्ष असं काही फोन म्हणजे करत नव्हता, आपण केल्याशिवाय काहीच नाही.
हां. अरे बापरे!
इतकं बिमारीतून उठले तरी पण नाही.
आई गं!
हम्म.
मुलगा पण?
हो, म्हणजे असं काय सांगितलं होतं आणि काय कोण काय केलं, म्हणजे माझं असं आहे की अं, आमच्या घरातल्या जसं जाऊबाई होत्या तर त्या जरा अशा हे करायच्या की कोणाचं चांगलं चालू असलं ना की त्याच्यात त्या काहीतरी, मग मला ते जसं वाटलं, पण मग असंच अं, मी माझ्याजवळ असा मोठा फोन होता, मग पाहता पाहता जसं याच्यावर मला प्रदीप दादाचं ते हे भेटलं.
हां, हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां. हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
हं. मग त्यावेळेस मग मी ते जसं ऐकून ऐकून तेव्हा काही घेतली नाही मी सेवा गिवा नव्हती घेतली, पण मग तो- ते अनुभव ऐकत गेले स्वामींचे.
हं, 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 हं. हं, हं.
जसं आम्ही विठ्ठलाचं जास्त करायचं, गजानन बाबाचं आणि विठ्ठलाचं.
हं, हं, हं.
तर मग अं, ते त्यावेळेस मग नंतर आता मागच्या वर्षी नाही तरी तीन एक वर्ष झाले की घरी आल्यानंतर सेवा घेतली मग माझ्या बिमारीसाठी आरोग्य सेवा घेतली दादाकडून, प्रदीप दादाकडून.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, मग ते अनुभव मी ते मेसेज टाकून शेअर केला होता. मग ते हां, मग त्याच्यानंतर काय झालं की मी आता एक वर्ष झाली, माझी लहान मुलगी म्हणते आई ते चांगल्या राहत नाही, आम्ही आलो तर आमच्याशी चांगले बोलत नाही, काय नाही वहिनी.
हो का? अच्छा.
दादा
एकच भाऊ बहिणी आहे का त्यांना?
नाही, लहान्याचं आता दोन वर्ष झालं लग्न झालं.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
तो बँगलोरला आहे, इंजिनियर आहे तो.
अरे वाह! बघा एवढं मुलांना शिका, कष्ट करा आणि यांच्या बायकांना किंमत नाही.
हं. कष्टातून ताई आम्ही शेती करून त्याला शिकवलं, हे केलं. मग इतकं अ, नाही, त्यांचे मिस्टर करतात, त्या घरीच आहेत, हाऊस वाईफ.
आणि मुली पण जॉब करतात का तुमच्या? मुलींना पण करायचं हो ताई पायावर उभं.
नाही, एकीचं डी एड झालेलं होतं ताई, पण तिचं काही ते घरचे लोक करू देत नाहीत तिला.
हं, हं, हं.
हं. मग असं असं झालं. मग ती मी आता एक समजा एक वर्ष झाले समजा दादाकडून, केंद्रीय दादाकडून मी सेवा घेतली होती.
हं. हं. हं, हं.
मग म्हणजे त्या सेवेने इतका फरक पडला की आता चांगली राहती, बोलती चांगली, मुलगा चांगला राहायला लागला आता असं.
हं, हं, हं. अरे वाह!
हं.
काय दिली होती केंद्रे दादांनी सेवा?
अं, सेवा मला का अं, म्हणजे अं, हे तीन माळी स्वामी समर्थ जप, अं, हे पुरुष सूक्त तीन वेळेस, तीन वेळेस स्त्री सूक्त आणि एकवीस वेळेस घोरकष्ट उद्धरण स्तोत्र ही सेवा दिली होती.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
हं.
हां, पण चालू ठेवायची सेवा हां ताई.
हा, सेवा चालूच आहे ताई.
अ, तुमची तब्येत कशी आहे पण मग आता?
अं, तब्येत चाल चांगली आहे, पण अं, गोळ्या औषधी चालूच आहेत अजून त्यांना तपासण्यात.
चालू आहे?
हो, आता पाच अं?
कमी नाही झालं का अजून? कमी नाही झालं अजून?
नाही, कमी झालं.
हं.
अं, नील झाला, पण मग त्यांनी सांगितलं होतं की पाच वर्ष तुम्हाला घ्यावं लागेल म्हणून.
अच्छा, अच्छा, अच्छा. घ्या पण व्यवस्थित हां ते.
हं. हो हो.
हं.
हं.
पण अ, पुढचा अनुभव तुम्ही एकदम छान शेअर कराल का सगळं नील झालं ताई.
हो ना.
औषधं पण बंद होतील तुमचे बघा.
मला ना ताई थायरॉइड आहे. मा माझ्या म्हणजे मागं एक एक बिमारी अं, चालूच आहे, काही ना काही काही नाही. मी रोजची सेवा अं, करते, नित्यसेवा. तर तीन अध्याय.
हं, जप करायचा भरपूर ताई, डोळे बंद करून जप करायचा, माळ हातात घ्यायची.
हा, अकरा माळी घेते ताई मी रोज.
हां, मग तेव्हा ना डोक्यात असं काहीच विचार येऊ नाही द्यायचे.
हं, बर बर बर.
हां.
हो हो ताई.
खूप छान ताई. मी शेअर करते. पुढचा अनुभव बघा किती छान शेअर कराल तुम्ही.
हो हो ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.